अजित पवार असं म्हणाले की तुम्ही काही मागणी केली तरी सरकारला कायद्याच्या चौकटीतच काम करावं लागेल आणि टिकाऊ आरक्षण देणे देण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे.
या काल.
मग आम्ही कुठं कायद्याच्या चौकटीच्या बाहेर मागतो? नोंदी सापडल्यात मराठ्यांच्या चोपन्न लाख, एक दोन नाही, कोणाचीच नोंद नाही. इथून मागं ज्यांना आरक्षण दिलं ना, नोंद बी नाही आणि मागा सिद्ध बी नाहीत, तरी आरक्षण आहे. आमच्या नोंदी पण आहे आणि आम्ही मागा सिद्ध पण झालेलं आहे, तरी आम्हाला आरक्षण नाही. कायद्याची चौकट याला नाही म्हणत का काय मग? म्हणजे कायद्याची चौकट सरकारच्या नजरेत उलटी आहे का? का ज्याच्या नोंदी नाहीत त्यांना आरक्षणात घ्यायचं, जे मागास सिद्ध नाही झाले त्यांना घ्यायचं, जे मागास सिद्ध झालेत आणि नोंदी शासनाचे मिळाल्या त्यांना घ्यायचं नाही, असं उलट आहे का त्यांचं काही? किती दिवस येड्यात काढणार आहेत लोक? लय पुढे गेले आता, हुशार झाले. तुम्ही स्वतःला तुम्ही हुशार समजत होतात, आता नाही चालणार ते. कारण किती दिवस मराठ्यांनी अन्याय सहन करायचा? आम्ही नाही करू शकत. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्ही ओबीसी आरक्षण आहे त्यांना आम्ही ते घेणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.